हिंगोली लोकसभेची महाविकास आघाडीकडनं माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर होताच हिमायतनगर शहरामधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीसह मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी श्री परमेश्वर मंदिराच्या समोर फटाके फोडून आनंद साजरा केलाय. एकमेकांना पेढे भरवत नागेश पाटील आष्टीकर यांना महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांना निवडून येऊ दे असा संकल्प यावेळी करण्यात आला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष फिरोज खान पठाण, तसेच शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सरदार खान, शिवसेना तालुका संघटक संजय काईतवाड, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर शिंदे, चेअरमन प्रवीण शिंदे, शहर प्रमुख प्रकाश रामदिनवार, तसेच राम नरवडे, जुनेदभाई, युवासेना शहर प्रमुख अमोल धुमाळे, मंगेश धुमाळे यासह असंख्य महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांची उमेदवारी जाहीर झाली म्हणून महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सन्माननीय सगळे कार्यकर्ते मिळून नाही का जल्लोष साजरा केला आणि सर्वांनी एक ठाम निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या काळात नागेश पाटील आष्टीकरांना प्रचंड मताने विजयी करायचा ठाम निर्णय घेतलेला आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामधून माननीय नागेश पाटील आष्टीकर साहेबांना शिवसेनेचं तिकीट मिळालं उद्धवसाहेब ठाकरे यांच्या गटाकडून आणि आम्ही राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस हे सगळे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते, नेते, सगळं महायुतीचे जितके आहेत तितके एकजुटीने काम करून येणाऱ्या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये दाखवून टाकू की एक नंबरवर सीट निघणार आहे.
मजहर शेख, C 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.